नमस्कार मंडळी, मी अभिनेता अंकुश सव्वालाख. महाराष्ट्र शासनाच्या नगर विकास स्वच्छता अभियानाअंतर्गत मी आणि माझी ए एस फिल्म प्रोडक्शनची संपूर्ण टीम म्हणजे उद्यापासून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये स्वच्छता अभियान राबवत आहोत. या स्वच्छता अभियानाअंतर्गत सोशल मीडियाद्वारे आणि पथनाट्याद्वारे लोकांपर्यंत स्वच्छतेचं महत्त्व सांगण्यासाठी आम्ही येत आहोत. तर या स्वच्छतेमध्ये आपण आपला परिसर स्वच्छ ठेवला पाहिजेत. आपला गाव, मंदिरे, शाळा, सार्वजनिक ठिकाणे, police station, railway station, bus stand, शाळा अशा ठिकाणी स्वच्छता ठेवली पाहिजेत. जर स्वच्छता ठेवली तर आपलं आरोग्य निरोगी राहील. बऱ्याच वेळा काय काय ठिकाणी सुशिक्षित लोकंसुद्धा रस्त्यावर कचरा टाकतात. आपलं स्वतःचं टॉयलेट असूनसुद्धा लहान मुलांना रस्त्यावर शौचालयाला बसवतात. काही लोक अजूनसुद्धा शौचालय असून उघड्यावर शौचालयाला जातात, घरातील कचरा रस्त्यावर टाकतात. यामुळे काय होतं, दुर्गंधी पसरते. आपल्या रस्त्यावर फिरणारे जनावरे, प्लास्टिकचा वापर जास्त प्रमाणात वाढला आहे. शासनाने बंदी घालूनसुद्धा भाजीवाले असू द्यात, विविध मॉलमधले असू द्यात, किराणा दुकानवाले असू द्या, प्लास्टिक विकलं जातं. त्या प्लास्टिक हजारो वर्ष हे प्लास्टिक कुजलं जात नाही. त्यामुळे काय होतं, प्रदूषण होतं. आपल्या शहरात नगरामध्ये टाकलेला कचरा नाल्यामध्ये जातो, नाले बंद होतात, पावसाळ्यामध्ये सगळीकडे पाणी तुंबलं जातं आणि त्यामुळे डासाची उत्पत्ती होते आणि मलेरिया, डेंग्यू, हिवताप अशा विविध आजारांना आपण स्वतःहून निमंत्रण देतो. त्यासाठी आपण आपला परिसर स्वच्छ ठेवा. आपल्या भागामध्ये घंटागाडी येत असेल तर घंटागाडीमध्ये ओला कचरा, सुका कचरा, प्लास्टिक याचं विलगीकरण करा आणि त्या गाडीमध्ये कचरा द्या, असं माझं सर्वांना आव्हान आहे. आम्ही तर उद्यापासून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सोशल मीडियामार्फत आणि पटनाट्याद्वारे आम्ही येत आहोत आपल्याला स्वच्छतेचं महत्त्व सांगायला. मग एक पाऊल स्वच्छतेच्या दिशेनं. महाराष्ट्रातील तमाम लोकांना माझं आव्हान आहे की आपला परिसर, आपले stand, bus stand, railway station असू द्या, कुठल्याही सार्वजनिक ठिकाणी घाण करू नका. आपला परिसर स्वच्छ ठेवा आणि निरोगी राहा. एक पाऊल स्वच्छतेच्या दिशेने. धन्यवाद.